महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आदमापूर येथील संत बाळूमामा देवालयाची नाहक बदनामी करणाऱ्यांविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल करणार असल्याचा निर्णय देवालय कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे आणि विश्वस्तांनी घेतला आहे. ते पत्रकार परिषदेत बोलत होते. तसेच नवरात्र उत्सवानिमित्त तेरा ते सोळा सप्टेंबर अखेर मंदिराची आणि परिसराची स्वच्छता करण्याचं काम सुरू आहे. या काळात मंदिर दर्शनासाठी बंद केले आहे, याची भाविकांनी नोंद घ्यावी असं आवाहन ट्रस्टच्या वतीने केलं आहे.
महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आदमापूर येथील संत बाळूमामा मंदिरात मोठ्या संख्येने भक्तगण येत आहेत. येणाऱ्या भाविकांना मूलभूत सुविधा देण्याबरोबर त्यांना सुलभ दर्शन व्हावे, यांच्यात राहण्याची सोय केली जाते. मात्र गेल्या काही महिन्यात संत बाळूमामा देवालयाची नाहक बदनामी केली जात आहे. याबाबत मंदिर प्रशासनाने कठोर भूमिका घेतली आहे. खोटे आणि चुकीचे आरोप करणाऱ्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय सर्वांच्या मते घेतलेला आहे.
सद्गुरू बाळूमामा देवस्थानमध्ये भक्तांचा वाढता ओघ चालू झालेला आहे. त्या दृष्टीनं भक्तांच्या सोयी सुविधा करण्यासाठी हे देवस्थान ज्या ज्या सोयी सुविधा लवकरात लवकर करण्यात येतील त्या दृष्टीनं ट्रस्टचे सर्व विश्वस्त, कार्याध्यक्ष, अध्यक्ष व सर्व ट्रस्टी मिळून सर भाविकांना सोयी सुविधा लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील राहतील असे मी देवस्थानच्या वतीनं ग्वाही देतो.
बाळूमामा देवालयाचा वाढता विस्तार पाहून बाळूमामा देवालय ट्रस्ट भाविक भक्तांच्या सोयीसुविधासाठी भविष्यात अनेक मोठमोठाले प्रकल्प आणण्याच्या प्रयत्नात आहे. त्याला सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे.
या पत्रकार परिषदेला अध्यक्ष धैर्यशील भोसले, सरपंच विजयराव गुरव, दत्तात्रय पाटील, संदीप मगदूम, संभाजी पाटील, दिनकरराव कांबळे, दिलीप पाटील, पोलीस पाटील विनायक शिंदे, आप्पासाहेब पुजारी, भिकाजी शिनगारे उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.